नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत. बघा, तुम्ही पेपरमध्ये वाचला असेल, टीव्ही मध्ये ऐकलं असेल की जे आपले मुख्यमंत्री असतील, अर्थमंत्री असतील किंवा काही व्यावसायिक असतील, ते असे मोठे मोठे आकडे सांगत असत. अठरा हजार कोटी, पुन्हा पंचवीस लाख कोटी, असे मोठे मोठे आकडे सांगत असत. तर ते संख्या अंकात कशा लिहायच्या ते आपण याच्यामध्ये शिकून घेणार. खूप सोपं असतं. जे आपण नॉर्मल मेथड यूज करतो तीच मी यूज करायची असते. बघा, त्यासाठी काय करू आपण, आधी जे नॉर्मली आपण शाळेमध्ये पुस्तकामध्ये जे संख्या असतात ते आपण कसं लिहितात ते बघू, त्यानंतर हे आपण शिकूया. बघा, एक साधी संख्या घेतो मी, पंचवीस कोटी. काय? पंचवीस कोटी बावीस लाख बावीस लाख एकवीस हजार दोनशे बारा, बरोबर. ही संख्या आधी आपण अंकात लिहायला शिकू, त्यानंतर ही संख्या कशी लिहायची ते मी सांगतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशी अक्षरात आपल्याला संख्या दिली तर काय करायचं, सर्वात मोठं स्थान कोणतं ते बघायचं. सर्वात मोठं स्थान कोण आहे? कोटी. मग विद्यार्थी मित्रांनो सुरू करायचं कोटीपासून लिहायला. बघा, कोटीचे किती घर असतात? कोटीचे असतात दोन घर. कोटीचे दोन घर म्हणजे दस कोटी कोटी, पुन्हा कॉमा द्यायचा, पुन्हा कोण असते? लाख असते, लाखाचे दोन घर. विद्यार्थी मित्रांनो इथं बघायची गरज नाही, आपल्याला माहित असतं लाखानंतर हजारच असतं, बरोबर का? हजाराचे दोन घर, पुन्हा शेकडा म्हणजे श शतक, पुन्हा दशक एकक, बरोबर का? मग विद्यार्थी मित्रांनो हे झालं कोटी, पुन्हा हे झालं लाख, हे झालं हजार, हे झालं शतक, बरोबर का? आता संख्या कशी लिहायची अंकात बघा, कोटीच्या घरात जेवढं दिलंय तेवढं लिहून टाकायचं. किती आहे? पंचवीस. पंचवीस कसं लिहितो आपण? दोन पाच म्हणजे पंचवीस लिहितो. लाखाच्या घरात काय लिहायचं? बावीस लिहायचं. बघा लाखाच्या बाजूला कोण आहे? बावीस आहे. लाखाच्या घरात बावीस लिहा ना, काही अडचण आहे का? पुन्हा हजाराच्या घरात कोण आहे? एकवीस. एकवीस लिहा इथं. पुन्हा शे, शे कुणाला लागले? दोन ला. शेच्या ठिकाणी दोन लिहा, बाराला बारा. बघा वाचा, पंचवीस कोटी बावीस लाख एकवीस हजार दोनशे बारा, बरोबर का? दोनशे बारा अशी आपण संख्या लिहिली. आता ही संख्या कशी लिहायची बघा, कोटीच्या आधी हजार येते काय? कोटीच्या इकडे हजार येत असते का? नाही नाही. हे कसं लिहायचं बघा, मग मी काय म्हणतो पहिल्यांदा सर्वात मोठं स्थान कोणतं आहे? इथं कोटी, तसं इथं पण कोणतं आहे? कोटी. मग तसंच लिहायचं बघा, कोटीचे दोन घर, पुन्हा लाखाचे दोन घर, पुन्हा हजाराचे दोन घर, पुन्हा शतक दशक एकक, शेवटचे तीन घर. मग विद्यार्थी मित्रांनो मी बघा कोटीच्या घरात कोण म्हणलं तर पंचवीस. पण विद्यार्थी मित्रांनो बघा आता इथं लिहायचं राहिलं, तर कोटी लाख, पुन्हा हजार, शतक, बरोबर का? मी काय म्हणतो, कोटीच्या घरात किती? पंचवीस म्हणलं होतं. बघा मी पंचवीस लिहिले होते, पण इथं काय म्हणतात आता, कोटीच्या घरात अठरा हजार आहेत, पण कोटीला तर इथं दोनच घर आहेत, दोनच जागा आहेत ना घरामध्ये, मग अठरा हजार कसे लिहायचे? काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, कोटीमध्ये अठरा हजार लिहून टाकायचं, घराचा विचार करायचा नाही. मग कसं लिहिणार अठरा हजार? बघा शून्य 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 आणि हे अठरा, हे झालं का अठरा हजार विद्यार्थी मित्रांनो? काय अडचण आहे तुम्हाला? काहीच अडचण नाही. अठरा हजार लिहिला ना मी, काय अडचण आहे? पुन्हा आता कोटीच्या पुढे लाख, हजार, शतक काही दिलंय का नाही? दिलं नसलं की शून्य शून्य लिहून टाकायचं, बरोबर का विद्यार्थी मित्रांनो? याला कसं वाचणार आपण? कोटीच्या घरात काय लिहिलं आपण? कोटी, कोटीच्या घरात लिहिलं आपण अठरा हजार, म्हणजे अठरा हजार कोटी, लाख, हजार, शतकचं काही दिलं नाही आपल्याला, म्हणून अठरा हजार कोटी या पद्धतीने आपण अंकात लिहू शकतो. मग आता दुसरी संख्या एखादी बघू आपण, मोठी आणखी, तिथे आपण घेऊ पंचवीस लाख कोटी. काय? पंचवीस लाख कोटी घेऊया, पंचवीस लाख कोटी. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याच पद्धतीनं याच्यामध्ये सर्वात मोठं स्थान कोणतं आहे? लाख का कोटी? कोटी आहे. सर्वात मोठं स्थान कोटी आहे. मग बघा कोटीचे दोन घर, पुन्हा लाखाचे दोन घर, हजाराचे दोन घर, शतक, दशक, एकक. पुन्हा याला नाव देऊ आपण बरं का लहान लेकरांसाठी, कोटी, लाख, हजार, शतक, बरोबर का विद्यार्थी मित्रांनो? ते काय म्हणतंय, कोटीच्या घरात पंचवीस लाख आहेत, कोटीच्या घरात पंचवीस लाख आहे, म्हणजे इथून इकडे आपल्याला पंचवीस लाख लिहावे लागतील. पंचवीस लाख कसे लिहितो आपण? बघा पंचवीस लाख लिहायचे आपल्याला. बघा हे पंचवीस लाख लिहिले, बरोबर. पुन्हा आता कोटीच्या पुढे काय दिले का आपल्याला? लाख, हजार काही दिले? काहीच दिलं नाही, शून्य लिहून टाकायचे, खतम. जे दिलं नाही ते शून्य लिहून टाकायचे. मग विद्यार्थी मित्रांनो पंचवीस लाख कोटी कसे लिहायचे? पंचवीस लाख कोटी असं लिहायचे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर जे जे तुमच्या पेपरमध्ये, पेपर म्हणजे वर्तमानपत्रामध्ये जे जे आकडे बघताल तुम्ही, तर ते तुम्ही असे लिहायचा प्रयत्न करा. बघा फेब्रुवारी महिना चालू आहे, आपला आत्ताच अर्थसंकल्प मांडलेला आहे देशाचा, त्याच्यामध्ये वेगवेगळे आकडे ते तुम्ही लिहायचा प्रयत्न करा. धन्यवाद.